मी वंदना बाळू पगार, दरेगाव या तालुका चांदवड येथील रहिवासी आहे आणि मी एक ऑटोइम्युन डिसीज अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस या आजाराने मागच्या 17-18 वर्षापासून त्याला फेस करते आहे आणि त्यामुळे माझ्या शरीरामध्ये मणक्यात आणि डोळ्यामध्ये दिव्यांग अपंगत्व आलेलं आहे. नाशिक सिव्हिलनं मागच्या 2.5 वर्षापासून एका म्हणजे 3 सर्टिफिकेट चेंजेस केले. 43चं 40, 40चं 19% केलं. त्यात मी एकाचं अपील न केले, आर्थोपेडिकचा अपील नसताना त्यांनी 10% केलं. त्यानंतर आता सर्वोच्च जे मेडिकल बोर्ड असतं, अंतिम बोर्ड, तिथं सिव्हिल सर्जनच्या पत्रानुसार माझं चेकअप झालं सविस्तर मग तिथं पूर्ण आणि त्यांनी तो अहवाल नाशिक हॉस्पिटलला फेब्रुवारीमध्येच पाठवला आहे टपालाने. तर त्यानंतरही 2.5 महिने झाले, त्यांना फक्त UDID card द्यायचे, ते मला ते देत नाही, वेगवेगळे कारणं सांगतात ते. आणि मी जर खोटं असेल तर त्या मी कुठल्याही कारवाईला जायला तयार आहे, फेस करायला. पण त्यांनी एक तर मला लिखित द्यावं का करत नाही किंवा आणि जे जेचा जो अंतिम बोर्डचा अहवाल त्यांना मान्य नसेल तर एक त्यांनी तो जे जेला परत करावा आणि त्याचं रिटर्न मला आणि जे जेला दोघांनाही पाहिजे.